सुंदरनगर तांडा रेणापूर अंतर्गत अंगणवाडीस दिलेल्या 6 आर जमिनीचा मोबदला देण्याची मागणी. पाथरी तालुक्यातील मौजे रेणापूर येथील अल्पभूधारक शेतकरी शंकर लिंबाजी पवार यांनी त्यांची जमीन आर सुंदरनगर तांडा शाळेसाठी दिली आहे. मात्र शाळेतील मुख्याध्यापक व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी सदरील जमिनीचा मोबदला न देता कधी ना कधी मोबदला मिळून जाईल, सरकारी कामांना वेळ लागतो असे म्हणून आजतागायत त्यांची जमीन हडप करून एका प्रकारे फसवणूक केलेली आहे असा आरोप करत सदरील जागेचा मोबदला देण्यात यावा या मागणीसाठी दिनांक 21 मार्च रोजी जिल्हा शिक्षण अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. त्यांनी सदर मोबदला मिळवण्यासाठी सतत पाठपुरावा व तोंडी मागणी केली असता काही नेते मंडळींनी त्यांना पूर्णतः पात्र असलेली तिला मदतनीस यापदी सौ शिल्पा दत्ता पवार यांची निवड करू, त्यामुळे तुम्ही दिलेल्या जागेचा मोबदलाही म्हणूनही घेता येईल अशी पोटी सुनाचा फॉर्म भरला असता त्या ठिकाणी देखील तांड्याच्या बाहेरची महिला तेथे मदतनीस म्हणून भरण्यात आली व त्यांना डावलण्यात आले. शेवटी हताश होऊन बळजबरीने घेतलेल्या त्यांच्या जमिनीचा मोबदला देण्यात यावा असेही निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. सदरील मोबदला लवकरात लवकर न मिळाल्यास पवार आंदोलन करतील असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे.
हे बघा सर, विनंती करतो, हे गाववाल्यानं मला अक्षण दिलेलं होतं, तर ह्यानी काय केलं, तुमचं दहावीपासून पुढं हे जे बी तुमचं मार्ग असेल ती मी लावण्याची जबाबदारी करतोय. आणि ज्यावेळेस त्यांनी अर्ज टाकायला लावलं ह्या गावातले नेते पुढारी, आणि अर्ज टाकलं ह्यानीच, सांगितलं ह्यानीच, कळविलं ह्यानीच, मोठेपणा केले ह्यानीच, आणि त्याच्यानंतर ह्यानी काय केलं, माझा अर्ज ह्या पुढाऱ्यानं गाळलं आणि गावातलं माणूस जिथलं प्रधान्य त्या माणसाला द्यायला पाहिजे. माझ्या गावातलं कोणी असो, माझं नसलं तरी दुसरं जरी असलं तरी मी त्यांना जरी भेटलं तर मी मान्य करायला तयार आहे. पण आज गाव आणि तंडा किती 3 किलोमीटरचा फरक आहे. आज उन्हाळ्यात काही वाटू शकत नाही, पण पावसाळ्यामध्ये 8-8 दिवस हे गायब राहतात. ह्याचा मोबदला कुणी करायचं का? जिथलं गावातलं माणूस आहे त्याला प्राधान्य भेटलेलं आहे. मी विनंती करतोय, माझं माणूस ह्या जागेवर माझंच माणूस आला पाहिजे, नाही तर हे जागा रद्द झाली पाहिजे, हे विनंती करतोय.